नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र, खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त दिग्रस शहरातील जनसागर उलटला. यवतमाळ वाशिम मतदारसंघातील चाहत्यांची गर्दी, अफाट गर्दी चाहत्यांची. नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त जनसागरची तुफान गर्दी त्यांच्या बंगल्यावर, त्यांच्या निवासस्थानी. मित्र, त्यांना लाडू तुला करण्यात आली. त्या समय शुभेच्छुक दिग्रस नगरीचे माजी नगराध्यक्ष विजय कुमारजी बंग, माजी नगराध्यक्ष भाईलालजी गड्डा, माजी नगराध्यक्ष सतीश भाऊ तायडे, माजी नगराध्यक्ष रवींद्र भाऊ आरगडे, माजी नगराध्यक्ष श्याम पाटील सह संजय भाऊ देशमुख मित्र मंडळ प्रामुख्याने भरभराटीने त्या ठिकाणी उपस्थित होते. मित्र, शुभेच्छा देण्यासाठी महिला मंडळाची गर्दी भरपूर दिसत होती आपल्याला. सोबतच साप्ताहिक Gharaneshahi news paper and news चॅनलचे comrade P G Gawande, cameraman Mohammad Iqbal भाई, कॉम्रेड किशोर कदम, प्रदीप नगराळे सर, अनेक त्या ठिकाणी चाहत्यांची गर्दी दिसत होती. अफाट गर्दी आपल्याला दिसत होती मित्र. आणि बरेच वाशिम मंगरुळपीर मतदारसंघातील, यवतमाळ वाशिम मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यातून त्यांचे चाहते कार्यकर्त्यांची गर्दी, अफाट गर्दी संजय भाऊ देशमुख यांच्या बंगल्यावर निवासस्थानी आपल्याला दिसत होती. खासदार नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या निवासस्थानी त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी अफाट जनसागर उलटला. मित्र, आपल्याला खरेदी विक्री संघाचे माजी संचालक अब्दुल हक शेठ सोबतच त्यांच्या मोहम्मद हम हमीद मोहम्मद हमीद अब्दुल गनी हे त्यांच्या सोबत होते आणि बरेच चाहत्यांची गर्दी अफाट त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. घंटीबाबा देवस्थानचे अध्यक्ष प्रदीपजी मेहता, माजी अध्यक्ष नानासाहेब महेंद्रे पाटील प्रामुख्याने उपस्थित होते. मित्र, धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news Digras, Yavatmal, Maharashtra, India.